नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुम्हाला हादग्याच्या फुलांची भजी, ती पण एकदम अशी खमंग आणि कुरकुरीत कशी बनवायची तर अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर हादग्याची फुलं ही कशी निवडायची, म्हणजे घेताना कशी घ्यायची आणि त्यातला कोणता भाग काढायचा, पिठाचं बॅटर कसं बनवायचं, तर मी आजच्या रेसिपीमध्ये अगदी सविस्तरपणे सर्व टिप्ससहित सांगितलेलं आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशीच तुम्ही हादग्याच्या फुलांची भजी एकदा नक्कीच बनवून बघा. अगदी लहान सहान मी टिप्स आजच्या रेसिपीमध्ये तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर भजी तळताना कशी तळायची, म्हणजे आपली एकदम कुरकुरीत कशी होईल, पिठामध्ये एक सिक्रेट एक गोष्ट घालायची आहे, तर त्यामुळे आपण जी भजी बनवणार आहोत तर एकदम खमंग कुरकुरीत एकदम अशी क्रिस्पी बनणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी जवळपास 10 ते 11 हादग्याची फुले घेतलेली आहेत आणि ही फुलं आपल्याला मंडईतून घेताना चांगले निवडून घ्यायचे आहेत. त्याच्यावर कसं बारीक किडे असतात, तर जास्त किडे असलेले आपल्याला ही फुलं घ्यायची नाहीत. आणि घेताना काय करायचं, चांगली स्वच्छ बघूनच फुलं घ्यायची आहेत. आणल्यानंतर काय करायचं, त्याचा जो देठ आहे, देठाकडचा जो भाग आहे तर तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. आणि फुलं निवडताना निसताना काय करायचं, त्याच्यामध्ये जो हा दोर असतो म्हणजे एक काडी असते, तर त्याच्यामध्ये थोडासा कडवटपणा असतो. जर तुम्ही हा, यालाच कोश म्हटलं जातं, म्हणजेच कोश पण म्हणतात, तर हा बघा याच्यामध्ये हा कोश निघला जातो. तर बारीक एक काडी असते तर दोऱ्यासारखी, तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ती पूर्ण फुलातली म्हणजे तोडून घ्यायची. त्याने काय होतं, जे आपण भजी किंवा भाजी जे आपण बनवतो, आपण कधी कधी सुकी भाजी बनवतो, कधी रस्सा भाजी बनवतो हादग्याच्या फुलांची, आणि कधी कधी पीठ पेरून सुद्धा आपण हादग्याच्या फुलांची भाजी बनवतो. तर त्यामुळे काय करायचं, त्यातला जो कोश आहे तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे आपली भाजी किंवा भजी कडवट लागणार नाही किंवा होणार नाही. तर पाहू शकतात बघा, हा कोश आपल्याला काढून टाकायचा आणि देठाचा जो भाग आहे तर थोडासा कट करून घ्यायचा. तर मी जसं व्हिडिओमध्ये कट करून घेतलेला आहे तसं आपल्याला अगदी थोडासा कट करून घ्यायचा, त्यामुळे सुद्धा भाजी ही आपली थोडीशी कडवट लागली जाते. आता इथं मी बघा पूर्ण फुलं निवडून घेतलेली आहेत, म्हणजे निसून घेतलेले आहेत. त्यातला जो दोर आहे, कोश आहे, तर तो काढून घेतलेला आहे.
आता आपल्याला एका पात्रामध्ये जास्त पाणी घ्यायचं. तुम्ही नळाखाली जरी नळ चालू करून ही फुलं धुवून घेतली तरी सुद्धा चालेल, मग तर जास्तच उत्तम आहे. इथं मी एका पात्रामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि ही फुलं आपल्याला खळखळ असे या पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहेत. कारण कसं फुलं हे याच्यामध्ये थोडंसं गोड गोड असतं थोडंसं म्हणजे, तर त्याच्यामुळे याच्यावर मधमाशा किंवा असे बारीक किडे वगैरे या फुलावर असतात. आता याच फुलाला कसं आमच्याकडे रानभाजी सुद्धा म्हटलं जातं. आता ही गावाकडे कसं ही रानभाजी म्हणूनच आमच्याकडे ओळखली जाते आणि ही खरंच खूपच पौष्टिक आहे शरीरासाठी. तर एकदा तुम्ही हादग्याच्या फुलांची भजी, भाजी किंवा पीठ पेरून भाजी एकदा नक्की बनवा. तर चला आता मी ही फुलं स्वच्छ धुवून एका कपड्यावर नितळायला ठेवलेली आहेत. आता त्याचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आता इथं मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोठा एक चमचा आपल्याला सर्वात सिक्रेट म्हणजे तांदळाचं पीठ घालायचं आहे. याने काय होतं, आपली जी भजी आहे एकदम अशी कुरकुरीत बनते. याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, नंतर थोडंसं चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी अगदी 2 बोटाची एक चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्याने काय होतं, आपली जी भजी आहे तर ती छान अशी फुगते. आता हे कोरडं मिश्रण जे आहे ते आपल्याला चमच्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं पूर्ण मिश्रण कोरडे जे मिश्रण आहे ते मी मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये या मिश्रणामध्ये अजिबात गोटुळी राहिली ना पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे पिठाच्या ज्या गोटोळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान बनवून घ्यायचं आहे. आता इथं बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणेच आपल्याला इथं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यावरून घालायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. परत एकदा मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. इथं मिश्रण बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला आता काय करायचं, तेल कडकडीत असं गरम झालं की या मिश्रणामध्ये पिठाच्या बॅटरमध्ये आपल्याला एक एक हादग्याचं फूल घालायचं आहे आणि चमच्याने त्याला पूर्ण आपल्याला पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं आहे. जे हे पिठाचं बॅटर आहे तर त्या फुलाला आपल्याला पूर्ण पूर्ण बाजूने असं लावून घ्यायचं आहे.
आणि पिठाचं जे बॅटर आहे जास्त पातळ करू नका, थोडंसं जरा घट्ट ठेवा, म्हणजे जे आपण भजी बनवणार आहोत तर त्या हादग्याच्या फुलाला पिठाचं कोटिंग छान असं लागलं जातं, म्हणजे बसतं. आणि काय करायचं बघा, पिठामध्ये या बॅटरमध्ये फुलं अशी पिठामध्ये बुडवायची आणि पूर्ण बाजूने ते बॅटर लावून घ्यायचं आणि चमच्याने तेलामध्ये सोडायची. अगदी काय करायचं, 2 मिनिट एका साईडने आपल्याला ही तळून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला आलटून पलटून ही भजी तांबूस रंगाची होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात बघा किती एकदम अशी क्रिस्पी इथं आपली हादग्याच्या फुलांची भजी तळत आहे आणि मस्त झालेली आहे. कलर थोडासा जरा चेंज होईपर्यंत आपल्याला ही भजी चांगली सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अगदी या भजीला कसं वाकडा तिकडा का होईना खेकड्यासारखा आकार दिसत आहे, पण ही खेकडा भजी नाही तर ही हादग्याच्या फुलांची भजी आहे. आता मस्त बघा दोन्ही बाजूने छान अशी ही भजी तळून झालेली आहे. आता इथं बघा मी एका ताटामध्ये डिशमध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही भजी तेलातली छान नितळून घ्यायची आणि मस्त नितळून घेतली की टिश्यू पेपरवर घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो तेलकटपणा आहे, तेल आहे, तर ते पूर्ण निघल्या जातं. आता जशी मी अगोदरची भजी तळून घेतली तशीच आपल्याला बाकीची राहिलेली जी फुलं आहेत तर त्याची पूर्ण भजी तळून घ्यायची आहे. तर चला मी आता बाकीची राहिलेली भजी पूर्ण तळून घेते. आता इथं मी बघा दुसरी बॅच तळून घेत आहे. किती सुंदर असा भजीला आपला आकार आलेला आहे. जशी तुमची हादग्याची फुलं आहेत अगदी तसाच आपल्या भजीला देखील आकार आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आला आहे की नाही छान असा भजीला आकार. जशा फुलांचा म्हणजे आकार होता अगदी तसाच आपला इथं भजीला आकार आलेला आहे. तर एकदा तुम्ही या पद्धतीने हादग्याच्या फुलांची भजी नक्कीच बनवून बघा. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडेल. तुम्ही अगदी 1-2 महिन्यातून एकदा तरी तुम्ही नक्कीच ही भजी बनवून खाल अशी मला खात्री आहे. आता इथं पाहू शकतात माझी पूर्ण भजी तळून झालेली आहे. तर आता इथं आपली पूर्ण भजी तयार झालेली आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी, तर एकदा तुम्ही अवश्य हादग्याच्या फुलांची भजी बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवा, म्हणजे मी जी रेसिपी यूट्यूबला अपलोड करते तेव्हा तुमची पण बेल वाजेल आणि नोटिफिकेशन पडेल, म्हणजे सर्वात अगोदर माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच चमचमीत रेसिपीमध्ये, अगदी सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल.